नमस्कार. बघा, शासनाचा GR आलेला आहे आणि आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची Combine group B exam पुढे जाणार हे 100% निश्चित झालेलं आहे. बघा, दिनांक कधी? 20 डिसेंबर 2024चा हा GR आहे. बघा, यामध्ये काय सांगितलेलं आहे की शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या परीक्षेसंदर्भात कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्याबाबत. बघा, आता इथे संपूर्ण डिटेल दिलेले आहे. बघा, हे बघा प्रस्तावना, यामध्ये बघा 31 डिसेंबर 23पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांची कमाल वयोमर्यादा 2 वर्षे इतकी शिथिल देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक दर्जाचा मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 24 अन्वये राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता राज्य शासकीय सेवेतील पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. सदर आणि अधिनियमातील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने पदसंख्या आणि आरक्षण नमूद करून मागणीपत्रे सुधारित करण्याची कार्यवाही आवश्यक आहे. याकरता सुधारित मागणीपत्रानुसार जाहिरात प्रसिद्ध करण्यास महाराष्ट्र लोकसेवा आयोगास 24 या नियोजित वेळापत्रकापेक्षा साधारण 9 ते 10 महिन्याचा विलंब झाला असल्याचे निदर्शनास आले. बघा, म्हणजे वय वाढवण्याचा मुद्दा कशामुळे होता? ही जी जाहिरात होती, आता ही 5 जानेवारी 2025ला जी परीक्षा होणार आहे, ही जी जाहिरात होती ही फेब्रुवारीमध्ये, मागच्या फेब्रुवारीमध्ये ही जाहिरात येणे अपेक्षित होते. मात्र ती जाहिरात कधी आली तर ऑक्टोबरमध्ये आली. म्हणजे 9 ते 10 महिने जाहिरातीला विलंब झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची वय त्यामध्ये बसत नव्हते, अनेक विद्यार्थ्यांचे वय ओलांडून गेले होते, खास करून PSI वाल्यांसाठी. त्यामुळे आयोगाने आता सरकारने आयोगाला 1 वर्षे वयोमर्यादेत शिथिलता देण्याचे सांगितलेले आहे. बघा, कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्यावर शासनाच्या विचाराधीन होती आणि तो GR आता इथे आलेला आहे. बघा, आता इथे हे बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जानेवारी 24 ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पदभरतीकरता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्या जाहिरातीच्या निवड प्रक्रियेत कोणताही टप्पा पार पडलेला नसेल किंवा म्हणजे अजून एकाही, म्हणजे काय म्हणायचं आहे सरकारला की आयोगाने 1 जानेवारी किती 1 जानेवारी 2024 ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत, म्हणजे शासन निर्णय कधी आला? 20 डिसेंबर. बघा, 1 जानेवारी 2024 ते 20 डिसेंबर 2024 दरम्यान ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्यात आणि ज्यांची निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार झाला नाही, म्हणजे अगोदर आतापर्यंत ज्या एक्झामची प्रीसुद्धा झालेली नाही, ज्या परीक्षेची प्रीसुद्धा झालेली नाही, अशा एक्झामसाठी वयोमर्यादा वाढवून देण्यात येईल असं सरकारने येथे सांगितलेले आहे. म्हणजे बघा, गट क सुद्धा पुढे जाऊ शकते, म्हणजे गट क साठी सुद्धा लिंक ओपन करून दिली जाऊ शकते आयोगाकडून. कारण सरकारनं तसं सांगितलेलं आहे की 1 जानेवारी 24 ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पदभरतीकरता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या जाहिरातीची निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही, म्हणजे अजून ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोन्ही एक्झामची प्री एक्झामसुद्धा झालेली नाही, म्हणजे कुठलाही टप्पा अजून पार पडलेला नाही, अशा जाहिरातीकरता अर्ज केलेल्या उमेदवारांना सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 25/4/16 शासन निर्णय विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत 1 वर्ष इतकी शिथिलता देण्यात यावी. बघा, म्हणजे गट क साठी सुद्धा आयोग लिंक ओपन करून देऊ शकते फॉर्म भरण्यासाठी, कारण शासनानं तसं सांगितलेलं आहे. या GRमधून सरळ सरळ असं समजतंय की 1 जानेवारी 2024 ते 20 डिसेंबर 24 दरम्यान ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या त्या सर्वांसाठी आयोगाने 1 वर्षे वयवाढ द्यावी असं शासनानं सांगितलेलं आहे. आणि गट ब, गट क या दोन्ही जाहिराती ऑक्टोबरमध्ये आलेल्या आहेत, म्हणजेच ह्या शासन निर्णयाच्या अगोदर आलेल्या आहेत, त्यामुळे दोन्हीसाठी सुद्धा लिंक ओपन करून दिली जाऊ शकते. बघा, ज्या पदांसाठी संबंधित पदांच्या सेवाप्रवेश नियमात विकसित कारणास्तव संदर्भाधीन दिनांक 25/4/16मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे, अशा पदांसाठी विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत देखील 1 वर्ष इतकी शिथिलता द्यावी. यामुळे जे उमेदवार अशा जाहिरातीकरता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी विहित कार्यवाही करावी. बघा, असा शासनाचा आदेश आहे की त्यांना एक वेळेस म्हणजे फक्त एक वेळेसच अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, असा हा शासन निर्णय आहे. त्यामुळे ग्रुप बी तर निश्चितच पुढे जाणार आहे आणि आता ग्रुप सीचं काय होतं हे सोमवारी आयोगाचं नोटिफिकेशन येईल, त्यामध्ये आपल्याला सर्वांना समजेल की गट क तिथेच राहते की पुढे जाते. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होतो इन्फॉर्मॅटिक्स. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.